रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
माळेवाडी शाळेत केशवराव lokhande यांच्या हस्ते ध्वजारोहण. प्रतिनिधी राजू सकट, अकलूज. जिल्हा परिषद शाळा व सावतामाळी विद्यालय माळेवाडी अकलूज यांच्या संयुक्त विद्यमानाने देशाचा स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष lahuji शक्ती सेनेचे महाराष्ट्र राज्य प्रदेश संपर्क प्रमुख शिक्षण विभागाचे केशवराव lokhande यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी कवायत संचालन, भाषणे, देशभक्तीपर गीतांवर बहारदार नृत्य सादर केले. तसेच बुद्धिमत्ता स्पर्धा परीक्षांमध्ये उज्ज्वल यश मिळवले. शाळेचे गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास विजय एकतपुरे मंडलाधिकारी हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. दीपक येवले वैद्यकीय अधिकारी, संजय खुडे पत्रकार, नरुटे सर. कार्यक्रमाप्रसंगी गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सतीश साठे, सदस्य उल्हास वाघमोडे, मनीषा वाघमारे, असलम पटेल, जालिंदर फुले, सुनंदा फुले, उत्तमराव शेंडगे, नामदेव गलांडे, पोलीस अधिकारी हिना सय्यद, बख्तावर सय्यद इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्तावित डोमसे सर व मिसाळ मॅडम यांनी केले. सूत्रसंचालन आसवारे सर व राणे मॅडम यांनी केले. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले.